भाजपनं आणलेली ही संस्कृती, किर्तीकरांनी सुनावले खडे बोल. अमोल kirtikar यांना झालेल्या ईडी चौकशीवर gajanan kirtikar यांनी मोठं विधान केलंय. या चौकशीवरून त्यांनी पहिल्यांदा उघडपणे भाजपवर नाराजी व्यक्त केली आहे. ते एका मुलाखतीत बोलत होते. अमोल kirtikar यांच्या ईडी चौकशीवर त्यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा gajanan kirtikar यांनी एक मोठं विधान केलं. नेमकं ते काय म्हणालेत ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि साम टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. अमोल kirtikar यांची सोमवारी ईडी चौकशी झाली. अमोल kirtikar यांच्यावर संजय निरुपम यांनीही गंभीर आरोप केलेले होते. अमोल kirtikar यांना ठाकरे गटातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आलेलं ईडीचं समन्स याचे राजकीय अर्थ लावले जात आहेत. त्यातच आता अमोल kirtikar यांचे वडील gajanan kirtikar यांनी या संपूर्ण प्रकरणावर सनसनाटी विधान केलंय. मुलाच्या ईडी चौकशीवर बोलताना gajanan kirtikar यांनी म्हटलंय, ही जी पद्धती आणि संस्कृती आणलेली आहे बीजेपीनं ती घातक आहे. आता 400 पार ते करतायत. मोदींना पंतप्रधान आम्ही करू, पण भाजपची ही जी वृत्ती आहे ती त्यांना फार अडचणीत आणणारी आहे. आता अमोलवर काय आरोप आहे? अमोलवर आरोप असा आहे की खिचडी सप्लाय करणारी जी कंपनी आहे त्याची स्थापना केली आहे संजय माशेलकरने. कोविड काळात ते लोक सामाजिक कार्य करत होते. ज्यावेळी जम्बो हॉस्पिटलची संकल्पना आली तेव्हा अनेक वेंडर लागले. त्यात doctor, medical supply card, bedsheet आणि तेव्हा तिथल्या पेशंट्सना खिचडीची देखील गरज होती. तेव्हा संजय माशेलकर यांनी कंपनी स्थापन केली, ज्यामध्ये अमोल आणि सूरज पण नाहीत. त्यांनी फक्त सप्लाय चेनमध्ये मदत केली. संजय माशेलकर यांच्या कंपनीला प्रॉफिट झाला आणि प्रॉफिट शिवाय कोणी धंदा करत नाही. यात स्कॅम वगैरे काही नाही. त्यांचं मानधन दिलं, त्याचा चेक दिला आणि त्या चेकवर इन्कम टॅक्स लागलेला आहे. चौकशी चौकशी म्हणजे काय? मनी लॉन्ड्रिंग केलं का? अमोल kirtikar यांना त्रास देण्याचं कारण म्हणजे ते ज्या शिवसेनेत आहेत. भाजप नेते सांगतात स्कॅम झाला म्हणून चौकशी होते. ईडीचे अधिकारीही सांगतात की यात काही दम नाही. इन्क्वायरी सगळी झालेली आहे. कस्टडियल इन्क्वायरीची देखील गरज नाही, कारण क्रिमिनल केस नाही. काम चांगलं करतात मोदी, हिंदुत्वासाठी, सनातन धर्मासाठी. 370 कलम, GST आणलं, राम मंदिर उभं केलं, पण त्यांच्यामध्ये रुबाब आलाय. सगळं मीच घेईन. 400 पार काय, सगळी लोकसभाच घ्या ना. माझे मुख्य नेते आहेत एकनाथ शिंदे, त्यांचे नेतृत्व आम्ही स्वीकारलेले आहे. त्यांनाही मी सांगितलेलं आहे की आपल्याला वेसण बांधलेलं नाहीये, आपलं स्वतंत्र अस्तित्व आहे. मोदींना पंतप्रधान करायचं हे एकट्या भाजपचं स्वप्न नाहीये, आमचं देखील आहे. आमचीही वोट बँक आहे. ही वोट बँक बाळासाहेबांनी तयार केलेली आहे. हिंदुत्वाचा विचार, राष्ट्रीयत्वाचा विचार, आक्रमक शैली, marathi माणसांचा उद्धार या विचारांनी प्रेरित होऊन खेड्यापाड्यात कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे. माझे नेते एकनाथ शिंदे आहेत, त्यांना याबद्दल मी सांगितलेलं आहे आणि मी जाहीरपणे बोलतोय की आमचा मान राखला गेला पाहिजे. दरम्यान अमोल kirtikar यांच्या ईडी चौकशीनंतर gajanan kirtikar यांनी मुलाविरोधात प्रचार करणार असल्याचं स्पष्ट केलेलं होतं.
मैं नहीं लड़ूंगा. मैं मेरा युति का जो उम्मीदवार है, उसको जिताने के लिए मैं काम कर सकता हूँ.
आता युती धर्म पाळणार असल्याचं gajanan kirtikar यांनी स्पष्ट केलं असलं तरी त्यांच्या विधानाची राजकीय वर्तुळात चर्चा झाली नाही तरच नवल. कीर्तिकर यांनी केलेल्या विधानाबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.